दारू पिणाऱ्याची बायको दिंडीत आली. जे गाणं चालू केलं भाऊ, सकाळपासून संध्याकाळ झाली पण सरेच ना. मी म्हणून, मावशी, तू काय बंदचं बटन हरपलं? बंद करणं माय आता. बरं, तू इठोबाचं सांगत नाही, तू याच देवाचं सांगतं. हा, ते गाण्यात सांगे, मले नवऱ्यानं मारलं व शेजारीनं आत्याबाई. काही हाय का यात? पण तरी एक बुडी उठली आणि तिच्या तोंडावरून हात फिरवते, माय काय गया आहे व. असं म्हटलं की ते अधिक अधिक गाणं म्हणे. सोयऱ्या धायऱ्यानं आंदण दिलं, उबाऱ्यानं बाजारी नेलं, सारं विकून टाकलं, टोनग दारू पिऊन आलं व मले दळ दळ मारलं. दुसरी म्हातारी उठली, म्हणे, माय कसा हृदय भरेल आहे व तुय. असं म्हटलं की ते जोरानं गाणं. भर दिवाळीले दारू पेला, यानं बाई फटाका फोडला, शेजाऱ्याचा कापूस जळला, अन लोकाईनं गद्यासारखा मारला व शेजारीनं बाई.